गेल्या डिसेंबरमध्ये राज्य शासनाने राज्यात सतरा हजार पोलीस शिपाई पदांसाठीच्या भरतीची घोषणा केली. त्यानुसार अर्ज मागविण्यात आले असता नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाकडे पंधरा हजार तर नाशिक ग्रामीणकडे नऊ हजार असा एकूण चोवीस हजार उमेदवारांनी अर्ज केले आहेत. आचारसंहितेमुळे भरतीची पुढील प्रक्रिया थांबविण्यात आली असली तरीही जून अखेर भरतीची पुढील प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. राज्य शासनाने राज्यभरात सतरा हजार चारशे एकाहत्तर जागांसाठी पोलीस शिपाई भरतीची घोषणा केली. त्याचप्रमाणे मार्चमध्ये भरतीसाठी उमेदवारी अर्ज प्रक्रियेला प्रारंभही करण्यात आला. तीस मार्चपर्यंत उमेदवारी अर्ज करण्याची मुदत होती. त्यास पंधरा एप्रिलपर्यंत वाढ देण्यात आली होती. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या अध्यक्षतेखाली शहर पोलीस आयुक्तालयात रिक्त एकशे अठरा पदे तर जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामीण दलातील रिक्त बत्तीस जागांसाठी भरती प्रक्रिया होतीये. भरतीसाठी शहर आयुक्तालयाकडे सुमारे पंधरा हजार तर नाशिक ग्रामीणकडे सुमारे नऊ हजार उमेदवारांनी अर्ज केले आहेत. तर राज्यातील सतरा हजार चारशे एकाहत्तर रिक्त जागांसाठी राज्यभरातून सतरा लाख अर्ज आल्याचे सूत्रांनी सांगितले. लोकसभा निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता जारी करण्यात आली आहे. त्यामुळे निवडणूक कामकाजासाठी पोलीस यंत्रणा कामाला लागली आहे. बंदोबस्तासह कायदा सुव्यवस्था राखण्यात पोलीस यंत्रणा व्यस्त आहे. त्यामुळे भरतीची पुढील प्रक्रिया जून अखेरपर्यंत थांबविण्यात आली आहे. जूनमध्ये निवडणूक संपेल, त्यानंतर पोलीस भरतीची पुढील प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. Bureau report, Saprem Marathi.